नमस्कार, मी श्रद्धा टपाल. टिटवाळा न्यूजमध्ये आपलं हार्दिक स्वागत. चला पाहूयात आजच्या काही ठळक घडामोडी.
ज्ञान हाच विकासाचा खरा मार्ग आहे आणि उत्तम शिक्षण हेच भविष्यातील यशाचं मूळ आहे. आजच आपल्या पाल्यासाठी निवडा खडवली परिसरातील एकमेव मान्यताप्राप्त English school, S R D Public School and Junior College, Raye, Khadavli, Thane. Pre primary ते बारावी पर्यंत इंग्लिश माध्यमातील शिक्षण, सायन्स, कॉमर्स आणि आर्ट्स स्ट्रीम्स एकाच ठिकाणी. नवीन शैक्षणिक वर्ष दोन हजार पंचवीस सव्वीस साठी प्रवेश सुरू. एस आर डी स्कूलची खास वैशिष्ट्य: डिजिटल क्लासरूम्स, अनुभवी आणि प्रमाणित शिक्षक, संस्कारक्षम शिक्षण, स्तोत्र श्लोकांसह अबॅकस, संगणक शिक्षण, सीसीटीव्ही सुरक्षा, मुलांसाठी खेळाचे मैदान, हिरवळ आणि स्लाइड्स. बाहेरगावच्या विद्यार्थ्यांसाठी बसची सुविधा उपलब्ध. पूर्वीची जागा निंबवली, आता नवीन शैक्षणिक संकुल, राये, खडवली. संचलन राधिका देवी प्रेमलाल महतो जनकल्याण सेवा संस्था, अध्यक्ष दिगंबर सर. संपर्क nine nine three zero nine seven zero three eight two आणि seven three zero four two four three eight four zero. S R D, जेथे शिक्षण होतं संस्कारांचं आणि भविष्य होतं उज्ज्वल.
टिटवाळ्यातील ठाकूर पाड्यातील रहिवासी आणि विद्यार्थ्यांना मिळणार दर्जेदार रस्ता. टिटवाळा न्यूजच्या बातमीचा दणका. कल्याण डोंबिवली महापालिकेच्या अप्रभागातील टिटवाळा ठाकूरपाडा परिसरात सोयीचा रस्ता नसल्यानं स्थानिक नागरिक आणि विद्यार्थी चिखलातून तसेच ओढ्याच्या पाण्यातून जीवघेणा प्रवास करून शाळेत जात असल्याचं विदारक चित्र टिटवाळा न्यूजचे केडीएमसीच्या स्मार्ट सिटीत शाळेत जाण्यासाठी विद्यार्थ्यांना रस्ताच नाही या मथळ्याखाली सविस्तर वृत्त प्रकाशित केलं होतं. त्या बातमीची त्वरित दखल घेऊन केडीएमसी प्रशासन खडबडून जागं होत लागली सदरील रस्त्याच्या कामासाठी वरिष्ठ पातळीवरून हालचाली सुरू झाल्या. मंगळवारीच दुपारच्या सुमारास संबंधित रस्त्यावर खडी टाकण्याचं काम प्रशासनानं सुरू केलं. येत्या दोन दिवसात डब्ल्यू बी एम करून संपूर्ण रस्ता हा नागरिक आणि विद्यार्थ्यांसाठी सुस्थितीत करून देणार आहेत. याबाबत केडीएमसीचे सहाय्यक आयुक्त प्रमोद पाटील यांनी आपल्या आलेल्या बातमीची दखल घेण्यात येऊन लागलीच काम सुरू केलं असल्याचं सांगितलं. सहाय्यक अभियंता ओमकार भोईर यांनी दोन दिवसात संपूर्ण रस्त्याचं डब्ल्यू बी एम करून देण्यात येणार असल्याचं सांगितलं. तर स्थानिक नागरिक यांनी गेल्या तीन आयुक्तांच्या कार्यकाळात येथील रस्त्याचा प्रश्न मार्गी लागला नव्हता. मात्र पत्रकार राजू टपाल यांनी शालेय विद्यार्थ्यांना होणारा त्रास सविस्तरपणे विशद केल्यानं आणि त्यांची केडीएमसी आयुक्त डॉक्टर अभिनव गोयल यांनी घेऊन लागलीच कामाला सुरुवात झाल्याचं सांगत ग्रामस्थ दिनेश लका लोभी, प्रवीण काळूराम लोभी, सुदाम लडकू लोभी, चंद्रकांत लडकू लोभी, कविता एकनाथ शिंदे, सुमन पिंट्या लोभी यांनी आभार व्यक्त केले.
तर या होत्या आजच्या काही ठळक घडामोडी. उद्या पुन्हा भेटू याच ठिकाणी. धन्यवाद.